नमस्कार शेतकरी बांधवांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या शेती आणि सरकारी योजना या यूट्यूब चॅनलमध्ये. आज आपण बोलणार आहोत आपल्या शेतकऱ्यांच्या सध्याच्या परिस्थितीवर आणि सरकारने घेतले पाहिजेले महत्त्वाचे निर्णय याबाबत. अलीकडील पुरामुळे, अतिवृष्टीमुळे आणि पिकांच्या प्रचंड नुकसानीमुळे राज्यभरात शेतकऱ्यांची अवस्था बिकट झाली आहे. अशा वेळी मुख्यमंत्री महोदयांना दिलेल्या आश्वासनाची आठवण करून देत शेतकऱ्यांच्या कर्जमुक्तीची जोरदार मागणी केली जात आहे. संपूर्ण माहिती जाणून घेण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा, जेणेकरून तुम्हाला संपूर्ण माहिती मिळेल. गेल्या काही दिवसात राज्यात प्रचंड अतिवृष्टी झाली. अनेक जिल्ह्यांमध्ये पूरपरिस्थिती निर्माण झाली. हजारो हेक्टरमधील पिकांचं नुकसान झालं. अनेक गावांचा संपर्क तुटला. गोठ्यात पाणी शिरून जनावरे मेले. काही ठिकाणी घरं उद्ध्वस्त झाली आणि दुर्दैवाने अनेक शेतकरी, महिला आणि मुलांचे प्राणही गेले. केळी, ऊस, सोयाबीन, कापूस, मका, उडीद, तूर अशी महत्वाची पिकं अक्षरशः पाण्याखाली जाऊन नष्ट झाली आहेत. अशा परिस्थितीत शेतकरी संघटनांचा सरकारला थेट सवाल आहे. मुख्यमंत्री महोदय, तुम्हीच म्हणाला होता की खरी परिस्थिती उद्भवली तर सरसकट सातबारा कोरा करणार. मग आज एवढ्या मोठ्या संकटात ती वेळ आलेली नाही का? सरकारचं असं म्हणणं होतं की जर आपण आज कर्जमाफी केली तर पुढे दुष्काळासारखी वेळ आली तर राज्याकडे ती क्षमता उरणार नाही. पण प्रश्न असा आहे की आत्ताची वेळ खरी आहे ना? कारण आज शेतकरी अक्षरशः उभा राहण्याच्या स्थितीत नाही. त्याला तातडीने मदत हवी आहे. पुढे काय होईल हे भविष्यात ठरेल, पण आज शेतकरी वाचवणं ही सरकारची पहिली जबाबदारी आहे. शेतकऱ्यांची एकच मोठी मागणी आहे, सरसकट सातबारा कोरा करून कर्जमुक्ती करावी. कारण शेतकऱ्यांच्या आयुष्यात आज जी स्थिती आहे त्यातून बाहेर पडण्याचा हाच एकमेव मार्ग आहे. जर कर्जमुक्ती झाली तर शेतकरी पुन्हा बँकेतून लोन घेऊन नवीन पिकं घेऊ शकेल, आपला उदरनिर्वाह चालवू शकेल आणि दिवाळीनंतर लगेच पुढील हंगामासाठी पीक लावण्यास सक्षम होईल. शेतकरी स्पष्टपणे सांगतोय की आम्हाला 1000-2000 रुपयांची तात्पुरती मदत नको. ती मदत 2 दिवसापुरती आहे. आम्हाला थेट कर्जमाफी हवी, ज्यामुळे आमचं आयुष्य उभं राहील. कारण शेतकऱ्यांचं नुकसान हे एका दिवसाचं नसतं. एक वर्ष गेलं तर शेतकरी 5 वर्ष मागे जातो. एवढं मोठं संकट आहे. म्हणूनच आजचा निर्णय महत्त्वाचा आहे. शेतकऱ्याला उभं करण्यासाठी सरकारनं सरसकट कर्जमुक्तीची घोषणा केलीच पाहिजे. आता आणखी एक मोठा मुद्दा म्हणजे हवामान बदल. आज आपण पाहतोय की काही तासांतच एवढा जोरदार पाऊस पडतो की नद्या धोक्याच्या पातळीवर पोहोचतात, गाव पाण्याखाली जातात आणि शेतीचं अक्षरशः पाणी पाणी होतं. आधी असं होत नव्हतं. पाऊस हळूहळू यायचा, नद्या भरायच्या, पण नियंत्रित असायच्या. पण आता अचानक पूर, अवकाळी पाऊस आणि काही दिवसांतच महिनाभराच्या पावसा इतकं पाणी, हे सगळं हवामान बदलामुळे होतंय.
तज्ज्ञांचं स्पष्ट म्हणणं आहे की जर असंच तापमान वाढत राहिलं तर भविष्यात काही मोठी शहरं सुद्धा पाण्याखाली जाऊ शकतात. म्हणजे फक्त शेतकऱ्यांचाच नाही तर प्रत्येकाचाच प्रश्न आहे. म्हणूनच सरकारनं केवळ नुकसान भरपाई किंवा काही हजारांची मदत देऊन काम भागवू नये. यावर दूरदृष्टीने विचार करून कायमस्वरूपी उपाययोजना करणं आवश्यक आहे. जसं पाण्याचं योग्य व्यवस्थापन, नदी खोलीकरण, जलसंधारण, हवामान बदलाशी लढण्यासाठी तंत्रज्ञानाचा वापर, हे सगळं पुढच्या पिढ्यांसाठी अत्यावश्यक आहे. राजकीय पातळीवरही या प्रश्नावर हालचाली सुरू आहेत. मुख्यमंत्री महोदयांनी सांगितलं की पंचनाम्याचे अधिकार जिल्हाधिकाऱ्यांना दिलेले आहेत. म्हणजे जिल्हाधिकारी नुकसानाचा अहवाल तयार करून तो सरकारकडे पाठवणार. पण मोठा प्रश्न असा आहे की पंचनामे करून दिल्यानंतर पुढे काय? फक्त अहवाल तयार होऊन काही हजारांची मदत घेणं हे शेतकऱ्यांच्या जखमेवर मलम लावण्यासारखं आहे. याच दरम्यान राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे प्रदेशाध्यक्ष शशिकांत शिंदे यांनी मागणी केली आहे की विशेष अधिवेशन बोलावून शेतकऱ्यांना 50,000 रुपयांची मदत द्यावी. पण शेतकऱ्यांचा सूर वेगळाच आहे. त्यांचं थेट म्हणणं आहे की आम्हाला 50,000 रुपयांची तात्पुरती मदत नको, ती मदत 2-4 दिवसापुरतीच आहे. आम्हाला हवी आहे सरसकट कर्जमाफी, म्हणजे सातबारा कोरा. म्हणजे राजकारणात विविध मागण्या होत असल्या तरी शेतकऱ्यांचा मूळ आणि खरी मागणी एकच आहे, कर्जमुक्ती. शेतकरी बांधवांचा एकच स्पष्ट संदेश आहे, आम्ही भीक मागत नाही आहोत, आम्हाला लुटलं गेलंय म्हणून आम्ही आमचं हक्काचं मागतोय. सरसकट कर्जमुक्ती हा आमचा हक्क आहे. आज शेतकरी संकटात आहे, घरं उद्ध्वस्त झाली, पिकं वाहून गेली, जनावरं मेली. अशा वेळी सरकारनं तातडीनं निर्णय घेऊन शेतकऱ्यांचं आयुष्य उभं करणं अत्यावश्यक आहे. मुख्यमंत्री महोदय, आता कुठलीही वाट पाहू नका. जर शेतकऱ्याला आज वाचवलं नाही तर शेती वाचणार नाही आणि शेतकरी व शेती वाचली नाही तर आपल्या राज्याचं भविष्य सुद्धा धोक्यात येईल. तर शेतकरी बांधवांनो, तुम्हाला काय वाटतं, सरकारने तातडीने सरसकट कर्जमाफी जाहीर करावी का की अजून प्रतीक्षा करावी? तुमचं मत नक्की कमेंटमध्ये लिहा. या विषयावर अजून सविस्तर माहिती आणि ताज्या अपडेट्ससाठी डिस्क्रिप्शन मधला लिंक क्लिक करा आणि दररोजच्या शेती व सरकारी योजनांच्या अपडेट्ससाठी आमच्या व्हॉट्सअप ग्रुपला जॉईन करा. लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. हा व्हिडिओ शक्य तितका शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवा, लाईक करा, शेअर करा आणि अशाच महत्त्वाच्या अपडेट्ससाठी शेती आणि सरकारी योजना या तुमच्या आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तुर्तास धन्यवाद.